शेतकरी बंधूंना माझा खूप खूप नमस्कार. Maharashtra Cha Annadata चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की वर्षभर टिकणारी मिरची, याची आता उन्हाळी लागवड चालू झालेली आहे. तर त्याबद्दल त्याचे कसं केलं जातं, त्याची लागवड कशा पद्धतीने केली जाते, तर त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. हिरव्या मिरचीला बाजारामध्ये वर्षभर मागणी असते. उन्हाळी मिरचीची लागवड सरी वरंबा पद्धतीने करावी. लागवडीसाठी सुधारित जातींची निवड करावी. उन्हाळी मिरची लागवडीसाठी Pusa Jwala, Pant C1, Sankeshwari 32, G2, G3, G4, G5, Musalwadi, Pusa Sadabahar, calendar Agnirekha, Parbhani tall, Phule Jyoti, Konkan Kranti, Phule Mukta, Phule Suryamukhi, NP 46. शेतकरी बांधवांनो, लागवडीसाठी हेक्टरी साधारण 1 ते 1.5 किलो बियाणे वापरावे. जिरायती पिकासाठी सपाट वाफ्यावर व बागायती पिकासाठी गादी वाफ्यावर रोपे तयार केली जातात. गादी वाफे तयार करण्यासाठी जमीन नांगरून आणि कुळवून भुसभुशीत करावी. हेक्टरी 20 ते 25 टन चांगले कुजलेले शेणखत जमिनीत मिसळावे. लागवडीसाठी 25 फूट लांब, 4 फूट रुंद, 10 सेंटीमीटर उंच आकाराचे गादी वाफे तयार करावे. प्रत्येक गादी वाफ्यावर 30 किलो चांगले कुजलेले शेणखत आणि अर्धा किलो नत्रयुक्त खत मिसळावे. बी पेरण्यासाठी 8 ते 10 सेंटीमीटर अंतरावर वाफ्याच्या रुंदीला समांतर ओळी पेरून पेरणी करावी. कोरडवाहू मिरचीसाठी हेक्टरी 50 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि ओलितासाठी हेक्टरी 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश द्यावे. रोप लागवडीच्या वेळी स्फुरद आणि पालाशची पूर्ण आणि नत्राची अर्धी मात्रा द्यावी. उर्वरित नत्राची मात्रा लागवडीनंतर 30 दिवसांनी बांगडी पद्धतीने द्यावी. बियांची उगवण होईपर्यंत वाफ्यातून दररोज झारीने पाणी द्यावे. पेरणीनंतर 30 ते 40 दिवसांनी रोपे लागवडीसाठी तयार होतात. उंच व पसरट वाढणाऱ्या जातींची 60 बाय 60 सेंटीमीटर आणि बुटक्या जातींची 60 बाय 45 सेंटीमीटर अंतरावर लागवड करावी. कोरडवाहू मिरचीची लागवड 45 बाय 45 सेंटीमीटर अंतरावर करावी. रोपांची सरी वरंबा पद्धतीने लागवड करावी. लागवडीनंतर 22 ते 25 दिवसांनी पहिली खुरपणी करावी. त्यानंतर तणांच्या तीव्रतेनुसार खुरपण्या करून शेत तणविरहित ठेवावे. लागवडीनंतर ते 3 आठवड्यांनी रोपांना मातीची भर द्यावी. अशा प्रकारे आम्हाला आमची ही माहिती सोयीस्कर आणि चांगली वाटली असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.